नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, भुजबळांची होणार मंत्रिपदावरून हकलपट्टी. दोन समाजात वाद निर्माण केल्याबद्दल अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा निर्णय. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान मनोज जरांगे पाटलांना वाढता पाठिंबा तसेच येणाऱ्या निवडणुका बघून भुजबळांनी मराठा आरक्षणाला विरोध करून जो ओबीसी आणि मराठा समाजामध्ये वाद निर्माण केला आहे त्यावरूनच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तातडीने भुजबळांची मंत्रिपदावरून हकलपट्टी करणार अशी बातमी सध्या जोर धरती आहे. त्याला कारण म्हणजे मंत्रिमंडळातीलच मराठा ओबीसी नेते या मागणीसाठी आग्रही आहेत. राज्यातल्या जनतेमध्ये सरकारप्रती दिवसेंदिवस वाढत चाललेला रोष आणि त्यातच जरांगे पाटलांनी एकदा आरक्षण भेटू द्या मग भुजबळांकडे बघतो असे बोलून थेट भुजबळांना नाही तर सरकारलाच एक प्रकारे इशारा दिला होता आणि त्यामुळेच निवडणुकीत आपली गोची व्हावा नाही यासाठी सरकार छगन भुजबळ यांना मंत्रिपदावरून तातडीने काढणार आणि काहीतरी तोडगा या सर्व प्रक्रियेवर करणार, तेच येणाऱ्या दिवसात चित्र स्पष्ट होऊन जाईल. तसेच उपमुख्यमंत्री Devendra fadnvis यांच्या आदेशानुसार छगन भुजबळ वारंवार मनोज जरांगे पाटलांवर खालच्या भाषेत टीका करत होते, पण ओबीसी नेते धनंजय मुंडे असो व पंकजा मुंडे असो यांनी मात्र शांतपणाची भूमिका घेत या कुठल्याही प्रक्रियेमध्ये भाग घेतला नव्हता. त्यामुळेच येणाऱ्या निवडणुकीत मात्र यांना निवडणूक सोपी जाणार व Devendra fadnvis यांच्या पाठोपाठ संपूर्ण भाजप व शिंदे गटाला ही निवडणूक निश्चितच खडतर जाणार अशी राजकीय वर्तुळात सध्या चर्चा रंगू लागली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मुख्यमंत्री म्हणून चेहरा तुम्हाला कोणाचा बघायला आवडेल? कमेंट करून तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.